नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात sdnews14. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. उपसरपंच सूरज भैया पाटील यांच्या संकल्पनेतून नोंदणीकृत बांधकाम कामगार मजुरांना भांडे किटचे वाटप. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे कर्तव्यदक्ष उपसरपंच सूरज भैया पाटील यांच्या संकल्पनेतून आज 8 मार्च जागतिक महिला दिन व महाशिवरात्रीचे औचित्य साधून इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ लातूर व ग्रामपंचायत कार्यालय शिरूर ताजबंद यांच्या संयुक्त विद्यमाने नोंदणीकृत बांधकाम कामगार महिला भगिनींना संसार उपयोगी भांडे किटचे वाटप अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार बाबासाहेबजी पाटील व कामगार आयुक्त मंगेशजी झोले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. ह्यावेळी सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता तथा माजी सरपंच साहेबराव जाधव तात्या, जिल्हा सरचिटणीस शिवाजीराव देशमुख, सरपंच मच्छिंद्र भिवाजी वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, chairman Tulsiram Bhosale, vice chairman Subhash Gundre, Mahadev मंदिर देवस्थान कमिटीचे सचिव विश्वनाथ आप्पा भोरे, महादेव सरवदे, गंगाधर ताडमे यांच्यासह आदी मान्यवर व नोंदणीकृत बांधकाम मजूर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथम आज जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना व भगिनींना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि महाशिवरात्रीच्या देखील शुभेच्छा. आणि आज जागतिक महिला दिन आणि महाशिवरात्रीचं औचित्य साधून आपण 138पैकी 40 लोकांना भांडे वाटप केलेले आहेत. राहिलेले जे आहेत ते आपण 4-5 दिवसानंतर भांडे आल्यानंतर आपण त्यांना संपर्क साधून त्यांना भांडे वाटप करणार आहेत.
sdnews14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.